Prafulla Lodha नावाच्या व्यक्तीचा फोटो आहे.
गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं.
या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवार साहेब आहेत.
मला फक्त बटन दाबायचं काम आहे.
राज्यात काही दिवसांपासून हनी ट्रॅपचं प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. या हनी ट्रॅपमध्ये काही आजी माजी मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी असे साधारण सत्तर पेक्षा जास्त जण अडकल्याचं सांगण्यात येत आहे. हिवाळी अधिवेशनात नाना पटोले यांनी पेनड्राईव्ह दाखवत पुरावे असल्याचं बोललं होतं. त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी हनीही नाही आणि ट्रॅपही नाही असं म्हणून पटोलेंच्या वक्तव्याला दुर्लक्ष केलं होतं. पण आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत पत्रकारांना काही माहिती दिली आहे. दरम्यान एकीकडे या हनी ट्रॅपची राज्यभरात चर्चा चालू असताना आता संजय राऊत यांनी ट्विट करत पुरावे असल्याचं बोललं आहे.
जेव्हा विधानसभेमध्ये मी हा पेन ड्राईव्ह दाखवला, एक मंत्री म्हणाले की कोण आहेत ते दाखवा आम्हाला. आम्ही म्हणालो दाखव, तर मला कोणाचं चरित्रहनन करायचं नाही आणि मग ते घाबरले. मुद्दा असा नाही की मला कोणाला ब्लॅकमेल करायचं आहे. माझ्या महाराष्ट्राच्या सुरक्षेला धोका पोहोचलेला आहे. असामाजिक तत्वाकडे महाराष्ट्रातले गोपनीय कागद पोहोचलेली आहेत आणि त्याची काळजी आम्हाला आहे. आणि राज्यामध्ये अधिकारी आणि मंत्री ज्या पद्धतीनं या हनी ट्रॅप मध्ये फसले गेलेले आहेत, ते काय त्याचं काय भूमिका सरकारची आहे हे सरकारने स्पष्ट करावं, हीच मागणी आमची.
आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाही नानाभाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय, आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे. हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे? कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही.
भाजपमध्ये सामील झालेल्या प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणात अनेक वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि नेते अडकल्याची चर्चा आहे. आता या प्रकरणाची मुळे जळगावपर्यंत पोहोचली आहे. जळगाव जिल्ह्यातील jamner येथील रहिवासी प्रफुल्ल लोढावर मुंबईत दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहे. एक पॉस्को कायद्याचा, दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅपचा आहे. दुसरीकडे संजय राऊत यांनी हनी ट्रॅप प्रकरणात फोटो ट्विट करत हल्लाबोल करत सीबीआय चौकशीची मागणी केली आहे.
Prafulla Lodha नावाच्या व्यक्तीचा फोटो आहे. आ?
लोढावरती कोणत्या केसेस दाखल झाल्या? हनी ट्रॅपच्याच आहेत ना, आहेत ना हनी ट्रॅपच्या? कोणाबरोबर फोटो आहे? आणि याची सूत्र जामनेरमधून हललेली आहेत. याची सूत्र jamner, जळगाव, नाशिक, मुंबई आणि दिल्ली. आणि ज्यांना ज्यांनी त्याला वापरलं ते हनी ट्रॅपमध्ये सापडले स्वतः. एकनाथ खडसे यांची मुलाखत घ्या या विषयावर, अगदी पुराव्यासह.
पण आणि
आणि चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच, हे Devendra Fadnavis यांनाही माहिती आहे.
नावच कोण आहेत सर?
आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत पेन ड्राईव्ह शोधण्यासाठी.
एक नगर जिल्ह्यातल्या मंत्र्याचं देखील नाव समोर येत असं सांगतात.
मी दोन मंत्री भारतीय जनता पक्षाच्या एवढं.
Prafulla Lodha हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले. त्या माध्यमातनं तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातनं एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडात बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते girish mahajan आणि Prafulla Lodha यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर Prafulla Lodha गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागले.
गिरीश महाजनांनी यावर आपलं स्पष्टीकरणही दिलं. त्याचबरोबर त्यांनी लोढाचे सुप्रिया सुळे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे सोबतचे फोटोही दाखवले.
सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्याचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे तिथं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवार साहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, दहा वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल.
जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाहीये, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे.
एका सामान्य कार्यकर्त्यांकडे असा कोणता बटन आहे ज्याची भीती राजकारण्यांना आणि अधिकाऱ्यांना आहे? हा कार्यकर्ता मंत्र्यांना धमकी कसा देऊ शकतो अशी चर्चा विरोधकांनी केली आहे. त्यामुळे कोणतं बटन Prafulla Lodha दाबणार होता असा प्रश्नही उपस्थित होत आहे.